Nashik जिल्ह्यातल्या चांदवड तालुक्यातल्या मालसाणे इथं णमोकार तीर्थ या ठिकाणी जैन कुंभमेळा भरला आहे. मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले आहे. आयोजन समितीचे भूषण कासलीवाल आपल्या सोबत आहे, इतरही सदस्य आहेत. आपण जाणून घेऊया कशा प्रकारे हा भव्य दिव्य सोहळा इथं आयोजित करण्यात आला आहे. भूषणजी, सगळ्यात पहिल्यांदा नव NavaRashtraमध्ये तुमचं स्वागत आहे आणि कशा पद्धतीने या हा सगळं आयोजन केलेलं आहे, अतिशय भव्य दिव्य सगळा सोहळा सुरू आहे. हे जे नऊ दिवसाचा कार्यक्रम आहे, काय याच्याबद्दल?
णमोकार तीर्थ आंतरराष्ट्रीय पंचकल्याणिक हा कार्यक्रम एक जैन समाजाचा महाकुंभमेळा म्हणून आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. याच्यामध्ये धार्मिक आणि वेगवेगळ्या प्रकारे भारताच्या प्रत्येक समाजाच्या माणसाला इथं यावं, त्यांनी जैन समाजाला समजून घ्यावं अशा पद्धतीने हा कार्यक्रम. आमचे जे आचार्य आहेत, आचार्य देवनंदीजी गुरुदेव, ज्यांनी ह्या नमोकार तीर्थची स्थापना केली आणि त्यांचे जे गुरुदेव आहेत आचार्य कुंतुसागरजी महाराज, आणि पूर्ण भारतामधले आमचे पं पंधराशेपेक्षा जास्त असलेले साधूंपैकी तीनशे साधू इथे आलेले आहेत आणि त्यापैकी आचार्य चोवीस आचार्य इथे आलेले आहेत, पूर्ण भारतातून इथे आलेले आहे. हा कार्यक्रम हा एक आगळा वेगळा कार्यक्रम जो आहे हा समाजाला काहीतरी देणं लागतं आणि जैन धर्म हे शिकवतं का आपल्याला देणं आहे आणि त्या पद्धतीने हा कार्यक्रम आमच्या गुरुदेवांनी पंचकल्याणिक, ज्याला आपण हिंदू संस्कृतीप्रमाणे प्राणप्रतिष्ठा म्हणतो, म्हणजे एखाद्या मूर्तीला प्राण टाकणं हे आचार्यांनी जसं शिकवलेलं आहे त्या पद्धतीने तीन हजार मूर्त्यांचं प्राणप्रतिष्ठा इथे होते. हे एक अद्भुत, एक अद्वितीय असा कार्यक्रम इथं होतोय. सहा फेब्रुवारीला हा कार्यक्रमाची सुरुवात झाली, तेरा फेब्रुवारीपर्यंत पंचकल्याणी कार्यक्रम पूर्ण होणार आहे. त्यानंतर ज्या आमच्या ज्या मूर्त्या ज्या स्थापित झालेल्या आहे यांचा अभिषेक हा पंचवीस फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. भारतातून लाखो जैन समाजाचे लोक इथं आलेले आहेत. इथे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या समितीने इथे जी व्यवस्था केलेली आहे, इथे बाराशे पेक्षा जास्त कमरे इथे उभारलेले आहेत. येणाऱ्याच्या प्रत्येक माणसाला सुविधा झाली पाहिजे, त्यांना इथे ह्या प्राणप्रतिष्ठेमध्ये भाग घेता आला पाहिजे आणि त्यांचं मन हे शांत संयमी आणि त्यांना एक जैन धर्माची शिकवण चांगल्या पद्धतीने मिळाली पाहिजे, ह्या पद्धतीने हा कार्यक्रम आहे. मी आपल्या निमित्ताने पूर्ण भारताच्या सर्व जैन समाज आणि पूर्ण भारताच्या आदर समाजाला पण हे निवेदन करतो का आपण आमच्या कार्यक्रमाला सम्मिलित व्हावं, आपण आमच्या कार्यक्रमाला यावं. आपला सगळ्यांचं मी ह्या आमच्या पूर्ण कमिटीच्या वतीने स्वागत करतो. आणि आपण जो आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जे महाराष्ट्र शासनाने जे आम्हाला ह्या कार्यक्रमासाठी रस्ते, पाणी, वीज आणि वेगवेगळ्या व्यवस्था आम्हाला उपलब्ध करून दिल्या, त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, पालकमंत्री गिरीश महाजन साहेब असतील, दादा भुसे साहेब असतील, त्यानंतर आमचे खासदार प्रफुल्लभाई पटेल असतील, यांनी व इतर सर्व महाराष्ट्राच्या नेत्यांनी आणि प्रशासनाने आम्हाला जी मदत केली त्यांचे मी सर्वांचे या निमित्ताने आभार मानतो. धन्यवाद.
जसं तुम्ही सांगितलं की या ठिकाणी मोठ्या व्यवस्था केली जाणार, मुख्यमंत्र्यांनी आता निधी देण्याचं सांगितलंय. हे क्षेत्र जे धार्मिक क्षेत्र आहे, पर्यटनाच्या दृष्टीने, धार्मिक पर्यटनाच्या दृष्टीने याला महत्व येईल पुढील काळामध्ये, तुम्ही काय सांगाल?
शंभर टक्के याला प- पर्यटनाचं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. इथं जे समोशरण बनवलेलं आहे हे एकशे आठ फुटी आहे, अ, साधारण साडेसहा एकरमध्ये बनवलेलं आहे आणि त्याची प्रतिकृती अ, अखिल भारतात कुठेच मिळणार नाही, बघायला मिळणार नाही अशी बनवलेली आहे. म्हणजे आ- अतिशयोक्ती होणार नाही, ताजमहालपेक्षा बी त्याची प्रतिकृती चांगली बनवली गेलेली आहे हे मी खात्रीने सांगू शकतो. इथे भाविकांचा फार मोठा ओढा आणि या कार्यक्रमानंतर आणि याची प्र-, प्रसिद्धी झाल्यानंतर होणार आहे.
समोशरण ज्या एकशे म्हणजे सर्वात मोठं जगातलं सांगितलं गेलेलं आहे, आणखीन काय काय वैशिष्ट्य सांगा?
बोलता समोसरण त्यांना हे बोलता समोसरण आहे आणि चोवीस भगवान म्हणजे कोण तीन हजार क्वेश्चनचा एक सम दहा हजार क्वेश्चनचा एक समोसरण आहे. आणि या समोसरण समोर अगर आदिनाथ भगवानच्या मूर्ती समोर गेले तर ते पूर्ण त्यांचं पूर्ण काय आहे भविष्य ते सगळं त्या बोलता समोसरणमधून पता लागतं.
जैन धर्माच्या वतीने अतिशय भव्य आयोजन केले गेले. एक महिला पदाधिकारी सुद्धा आहेत आपल्यासोबत, काय सांगाल कशा पद्धतीने या सगळं आयोजन होत आहे?
अ, प्रथमतः खरंच हा खूप आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी की आमच्या गुरूंचा आज अ, बारा वर्षाचा पाहिलेला स्वप्न आज हा पूर्ण होणार आहे. म्हणून मी अ, जगभरात जितके पण आहे भारतात आणि अ, इतर ठिकाणी जितक्या पण जैन महिला आहे, जैन अ, सगळ्यांना बांधवांना मी वि- विनंती करते की तुम्ही आवर्जून एकदा या कार्यक्रमात नक्की यावं.
धन्यवाद आपले सर्वांचे. या ठिकाणी आपण बघतोय की अतिशय भव्य दिव्य हे आयोजन मालसाने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सन विनोद इंगोलेसह राहुल वाघ, NavaRashtra न्यूज.